नमस्कार मित्रांनो, gmc mumbai भरती परीक्षेचे हॉल तिकीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवार आपल्या खात्यात लॉग इन करून प्रवेशपत्र आता download करू शकतात. उमेदवारांची परीक्षा ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. प्रवेशपत्र download करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या ठिकाणी उमेदवाराने स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बरेचसे पर्याय बघायला मिळतील. त्यातील पोस्ट सिलेक्शन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता ज्या पदासाठी तुम्ही अर्ज सादर केलेला आहे त्याचा तपशील या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही आय बटनावर क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी काही पर्याय तुम्हाला बघायला मिळतील, तर त्यातील हॉल तिकीट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमचे प्रवेशपत्र आता download करण्यासाठी स्क्रीनवरती तुम्हाला उपलब्ध झालेले दिसेल. उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही हे प्रवेशपत्र मोबाईलमध्ये download करून घ्यायचं आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.